मी किती लोकांचा असलो तर मला राम हिवाळे कधीच म्हणत नाही.
रावण हिवाळे.
बोलो रावण काय किती लोक असले तरी माझं नाव त्यांनी रावण पाडलेलं आहे. असे आमच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष Prashant Sonone साहेब, एकलव्य संघटनेचे पवार साहेब, त्याच्यानंतर यश शिंदे संघटनेचे महासचिव, महाराष्ट्राचे महासचिव खिल्लारे साहेब, राजू वानखेडे साहेब आणि आपण जमलेले सर्व तोलामोलाचे पदाधिकारी यांना सर्वांना माझा सन्मान.
जय.
ज्यावेळेस साहेबांनी ही पोस्ट टाकली की आपल्याला संविधानाचा दिवस साजरा, आपण याच्या अगोदर कार्यक्रम केलेलेच आहे, चांगल्या पद्धतीने केलेले आहे. आम्ही सोनवणे साहेब संविधानाच्या याच्या बाबतीत पूर्ण जिल्हाभर परीक्षा घेतली
हा. खंडेराव सरांचं आणि उत्तम आंबोरे.
आणि त्या परीक्षेला जवळपास 6-7-8 हजार लोक बसले होते. पूर्ण जिल्हाभर फिरलो आम्ही आणि मोठा कार्यक्रम घेतला होता गांधी भवनामध्ये. तर तो कार्यक्रम आपल्याला यावर्षी खूप चांगल्या पद्धतीने साजरा करायचा आहे. तुमच्या सर्वांचं सहकार्य साहेबांना, जिल्हा साहेबांना, सर्वांना राहील. आपण सर्वजण मिळून हा कार्यक्रम चांगला साजरा करू. संविधानाचं महत्त्व हे बहुतेक लोकांना समजलेलं नाही. संविधानाच्या माध्यमातून ज्यावेळेस राहुल गोळे साहेबांचे चिरंजीव भूषण गोळे साहेब चीफ जस्टिस झाले, तर साहेब हे चीफ जस्टिस झाले हे संविधानामुळे झाले, बाबासाहेबांच्या कर्तृत्वामुळे झाले, ही गोष्टच लोकांना पचत नाही. एवढा मोठ्या पदावर हा माणूस बसला गेला तर हे पोटात दुखणं आहे, खतखत आहे. हा बूट फेकणं म्हणजे हे काही ठरवून केलेलं काय काम आहे. ज्यावेळेस बाबासाहेबांनी आपल्याला शिका, संघटित व्हा, संघर्ष करा शिकवलं, आपण शिकलो, मोठ्या पदावर गेलो.